manoj jarange patil यांच्या जेवणात औषध टाकलं जाऊ शकतं. कुणी व्यक्त केली मोठी शंका? manoj jarange patil हजारो मराठ्यांसह मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या वेशीवर धडकले आहे. अशातच बहुजन वंचित आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आरक्षण जाण्यास भाजप आणि ajit pawar जबाबदार असल्याचे म्हणत भाजप आणि ajit pawar यांच्यावर मोठा हल्लाबोल केला आहे. तर मराठा समाजाला सरकार चॉकलेट देत आहे. manoj jarange patil यांनाही हे माहीत आहे. यामुळे सरकारने फसवा फसवी करायला नको. यामुळे हा आरक्षणाचा प्रश्न चिघळेल, असेही म्हटले आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी शंका व्यक्त करत म्हटले की, manoj jarange patil यांच्या आंदोलनात तोडगा निघेल असे वाटत नाही. मनोज जरांगे पाटलांच्या जेवणात जुलाबाचे औषध टाकलं जाऊ शकतं, त्यामुळे त्यांनी 4 जणांमध्ये जेवण नकारता पंगतीत जेवण करावे, असा सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटील यांना दिला.